नमस्कार, Shubhra Vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे बटाट्याची हार्वेस्टिंग. हे बघा, बटाट्याचं झाड सुकलेलं आहे. एक बटाट्याचं झाड आहे ना, गोणीत लावलं होतं मी रताळ्याच्या सोबत. आता त्याला निघणारे बटाटे ते आपण पाहू. हे बघा, एक बटाटा मोठा निघलाय आणि आता किती बटाटे निघतात आपण पाहू. झाड सुकलंय त्याच्यामुळे मला वाटलं आता हे बटाटे आपण काढून घ्यावे. आता मी बघते सगळे, काही बटाटे वरच राहिलेत ना, त्याच्यामुळे त्यांचा कलर थोडासा हिरवा झाला, पण काही बटाटे छान मोठे झालेत. हे बघा, हे बटाटे कसे वरून आहे ना, झाड उपटून काढलं का म्हणजे एकाच याला आहे ना खूप सारे फुटवे फुटले होते. आणि हे बघा किती छान बटाटे आलेले इथं. जे मातीच्या आड राहिले ते बटाटे छान झाले आणि जे वरती राहिले त्यांना हिरवा कलर आलाय, त्याच्यामुळे हिरवे तसेच ठेवले मी आणि चांगले चांगले बटाटे काढून घेतले त्याच्यातून. हे बघा, मोठे आणि चांगले बटाटे झालेले आहेत. हे बघा, एकाच झाडाला किती सारे हे बटाटे आलेले आहेत आणि हिरवे मी त्याच्यातच ठेवले आणि चांगले चांगले बटाटे काढून घेतले. आणि हा किती मोठा झाला आहे पहा बटाटा. एवढे सारे बटाटे एकाच झाडाला निघलेले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओ.